वाढत्या उन्हामुळे जनावरांमध्ये ताण येतोय. या ताणामुळे जनावरांमध्ये अनेक हानिकारक बदल होतात. त्याचा परिणाम जनावरांच्या दूध उत्पादन आणि आरोग्यावर होताना दिसतो. वाढलेल्या तापमानामुळे जनावरांवर नेमका काय आणि कसा परिणाम होतो याचीच माहिती आपण या व्हिडिओतून घेणार आहोत. एका विशिष्ट तापमानाच्या कक्षेतच जनावरांच्या शरीराच्या क्रिया योग्य रीतीने पार पडत असतात. पण जसं तापमान बदलत जातं तसं जनावरांना शरीर तापमान नियंत्रित ठेवण्यासाठी अडचणी येतात. देशी गोवंशामध्ये वातावरणातील बदल सहन करण्याची जास्त ताकद असते, पण संकरित आणि विदेशी जातीत हवामान बदल सहन करण्याची ताकद खूपच कमी असते. म्हणून संकरित गायी या जास्त तापमानाला लवकरच बळी पडतात. वातावरणातील तापमान वाढल्यानंतर जनावराला शरीराचे तापमान योग्य प्रमाणावर ठेवण्यास अडचणी येतात. जनावरांत असणाऱ्या ऊर्जेचा वापर दूध उत्पादन वासराच्या वाढीसाठी वापरली जाते. याबरोबरच चालणे, श्वास घेणे, खाण्यासाठी सुद्धा ऊर्जेची गरज असते. अशा वेळेस वातावरणात बदल झाला तर गायीवर ताण येतो. त्यावर मात करण्यासाठी जनावराला आणखी ऊर्जेची गरज असते. ज्यावेळेस तापमान 35 अंश सेल्सिअसपेक्षा जास्त जाते अशा वेळेस दूध उत्पादनात 30% घट येऊ शकते. जेव्हा हेच तापमान 40 अंशापेक्षा जास्त जाते त्यावेळेस दूध उत्पादनामध्ये 50% घट होऊ शकते. योग्य काळजी न घेतल्यास ही घट वाढत जाते. जनावराचा आहार कमी होतो. उष्णतेच्या वाढीचा परिणाम जास्त प्रमाणात वासरे आणि कालवडींच्या वाढीवर होतो. दुधातील स्निग्धांश प्रथिनांचे प्रमाण कमी होते. उष्णतेचा ताण असणारी गाय माजावर येत नाही. गाभण राहण्यास अडचणीची ठरते. गाभण गायींना उष्णतेचा ताण बसल्यास त्याचा गर्भपात होऊ शकतो किंवा अकाली प्रसूतीही होऊ शकते. ताण सहन करण्यासाठी आणि उष्णतेचे निस्सारण करण्यासाठी जनावर धापा टाकतात. पोटातील हालचाली मंदावतात. खाल्लेल्या खाद्यांचे पचन नीट होत नाही. शरीरातील क्षारांचे संतुलन बिघडल्यामुळे आम्लपित्ताचा त्रास होऊन पातळ जुलाब होतात. कासेच्या आरोग्यावर देखील परिणाम होतो. दूध उत्पादन नियंत्रित करणाऱ्या हार्मोन्सवर परिणाम होतो. जनावरातील खुरांचे आजार तसेच लंगडेपणाचं प्रमाण वाढण्याची शक्यता असते. अशा प्रकारचे परिणाम वाढलेल्या उष्णतेच्या ताणामुळे जनावरांमध्ये दिसतात. ही माहिती आवडल्यास जास्तीत जास्त शेतकऱ्यांना शेअर करा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी ॲग्रोवनला आता सबस्क्राईब करा.